aadharbhut dhan kharedi केंद्रांचे लक्षांक तातडीने वाढवा, आमदार विजय रहांगडाले यांची मागणी. विदर्भातील शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करताना आमदार विजय रहांगडाले यांनी राज्य सरकारकडे जोरदार मागणी केली. आगामी खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर आधारभूत धान खरेदी केंद्रांचे लक्षांक तातडीने वाढवावेत. राज्यातील अनेक भागांत धानाचे उत्पादन वाढले असताना सध्याचे लक्षांक अपुरे ठरत आहेत. त्यामुळे हजारो शेतकरी अडचणीत येण्याची शक्यता असून त्यांना हमीभावात धान विक्री करता येणार नाही, अशी भीती निर्माण झाली आहे. राज्य शासनाने वेळेत योग्य पावले उचलली नाहीत तर शेतकऱ्यांवर मोठा अन्याय होईल, असे नमूद करत तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले यांनी अन्न व नागरी पुरवठा प्रधान सचिव विनिता सिंघल मॅडम यांना तातडीचे निवेदन दिले आहे. शेतकऱ्यांना हमीभाव देण्याच्या शासकीय दाव्यांची अंमलबजावणी प्रत्यक्षात होण्यासाठी खरेदी केंद्रांचे उद्दिष्ट वाढविणे हा अत्यावश्यक निर्णय आहे, असे त्यांनी म्हटले. त्याचबरोबर त्यांनी स्थानिक प्रशासनाला देखील सूचना दिल्या की शेतकऱ्यांची गैरसोय होणार नाही याची खात्री करावी व गरज असल्यास अतिरिक्त खरेदी केंद्रे उघडण्याच्या प्रक्रियेला गती द्यावी.